नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे काही नियम असतात, ते आपल्याला अवश्य पाळायचे असतात. महिलां काही चुका करतात, म्हणजे जे आपण काही फराळाचं बनवत असतो त्याच्यामध्ये काही चुका करतात. पूजेची नक्की वेळ कोणती आहे आणि आपण ह्या वस्तूचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवलाच पाहिजे, केस धुतले किंवा नाही पाहिजे, फरशी पुसावी किंवा नाही पुसावी, या संदर्भातील सगळ्या भ्रमाच्या प्रश्नाचे मी तुमचे निरसन करणार आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. बघा, आपण काय करत असतो की गुरुवारचा दिवस आहे, आपल्याला उपवास आहे, तर आपण केस धुत असतो. तर ही चूक आपल्याला टाळायची आहे. घर क्लीन, डीप क्लीन करत असतो, फरशी पुसत असतो, घरातील कानेकोपरे पुसत असतो, तर ही चूकसुद्धा आपल्याला टाळायची आहे, कारण असं केल्याने आपल्याला दुर्भाग्य येऊ शकते. गुरुवार हा गुरुचा दिवस असतो आणि मार्गशीर्ष गुरुवार हा माता लक्ष्मीचाच तसेच लक्ष्मीनारायणाचा दिवस आहे. या दोघांची सेवासुद्धा आपण या दिवशी करू शकत असतो. तर आपल्याला ह्या चुका आवर्जून टाळायच्या आहेत. तर आपण काय करायचं आहे, आदल्या दिवशी बुधवार असतो, तर बुधवारच्या दिवशी आपल्याला स्वच्छ केस धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्या घरातले कानेकोपरे स्वच्छ करून घ्यायचे आहे. घरात काही जाळे जळमट असतील ते काढून घ्यायचे आहे. घरात डीप क्लिनिंग ही आपल्याला बुधवारीच करून घ्यायची आहे आणि बुधवारच्या रात्री झोपण्याच्या अगोदरसुद्धा आपल्याला फरशी पुसायची आहे. जी लादी असते घराची ती पुसायची आहे स्वच्छ. तर ती पुसत असताना आपल्याला त्यामध्ये थोडंसं लिंबू, थोडीशी हळद, खडे मीठ आणि जे काही आपण फिनाईल वगैरे यूज करत असतो ते, गाईचं गोमूत्र, शक्य झाल्यास आपल्याकडे गुलाबजल असतं थोडंसं, ते आपल्याला टाकून फरशी एकदम स्वच्छ पुसायची आहे. तर हे आपल्याला आदल्या दिवशी करायचं आहे आणि अर्थातच बुधवारी आपण रात्री चांगली व्यवस्थित क्लिनिंग करून ठेवली तर गुरुवारी आपलं घर स्वच्छच राहणार आहे. त्यानंतर बघा, गुरुवारी आपल्याला हे करायचं नाही आहे, कारण कुठेतरी आपलं दुर्भाग्य येत असते. आणि एक गोष्ट असंही म्हणतात की गुरुवारच्या दिवशी जे गुरु असतात आपले, हे असतात कान्याकोपऱ्यामध्ये, तर त्यांना हकलून नाही लावलं पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला गुरुवारी हे असं काही करायचं नाही आहे. त्यानंतर बघा, दुसरी चूक काय होते, आपल्याला उपवास आहे म्हणून आपण खिचडी बनवतो, म्हणजे हुसळ बनवतो, साबुदाण्याची खिचडी बनवतो. ती जे मार्गशीर्ष गुरुवार आहे तर या मार्गशीर्ष गुरुवारमध्ये तिखट पदार्थ खाता येत नाही. हा बघा, हा जो उपवास आहे ना, हा शक्यतोवर फळावर केला जातो, म्हणजे फळ खाल्ल्या जातात, जे काही आपल्याला फळ लागते ते खाल्ल्या जातात. त्यानंतर खारीक खाऊ शकता तुम्ही, खारीक खोबऱ्याचा लाडू खाऊ शकता. याच्यामध्ये शेंगदाणे नाही खाऊ शकत, तर काही महिला शेंगदाणेसुद्धा खाऊ शकता, म्हणजे खातात पण ना शक्यतोवर खाऊ नयेत.
त्यानंतर बघा दुसऱ्या गोष्टी म्हणजे ज्यांना शक्य होत असेल त्यांनी उपवास करा. पहिल्या गुरुवारी केला, दुसऱ्या गुरुवारी करा, तिसऱ्या करा, चौथ्या गुरुवारी यावर्षी उद्यापन आहे, चारच गुरुवार आहेत यावर्षी, तर चौथ्या गुरुवारी आपल्याला अर्थातच उद्यापन करायचं असते. मधात जर मासिक धर्म आला तर आपल्याला गुरुवार स्किप नाही करायचा आहे. स्किप नाही करायचा आहे म्हणजे आपल्याला पूजा वगैरे काही करायची नाही आहे, पण जे काही आपलं व्रत आहे मार्गशीर्ष महिन्याचं तर ते आपल्याला कंटिन्यू करण्यासाठी तो गुरुवार आपल्याला धरायचा असतो, उपवास करायचा असतो. तो गुरुवार आपल्याला बिना उपवासाचा सोडायचा नसतो, कारण व्रत जे केल्या जाते तर व्रतामध्ये खंड नसावा म्हणून आपल्याला उपवास करायचा असतो. फक्त आपण या दिवशी पूजा वगैरे नाही करायची, घरात कोणी करणारं असेल तर त्यांच्याकडून ती करून घ्यायची. आता दुसरा काय प्रश्न येतो की पूजेची नक्की वेळ काय असावी, की आपण पूजा सकाळी मांडावी, संध्याकाळी मांडावी की दुपारी केली तरी चालते. तर बघा मार्गशीर्ष गुरुवार हा दिवसभर तुम्ही केव्हाही पूजा करू शकता, पण मला कसं वाटते बघा, मी काय करते, सकाळी पूजा वगैरे मांडून घेते. सकाळी माझी देवपूजा झाल्याच्यानंतर आरती तर होतेच रोज घरामध्ये, तर तुम्ही त्या दिवशी आरती करू शकता. त्यानंतर संध्याकाळी कथा वाचन करायचं. कथा वाचन करून आपल्या घरात जे काही पदार्थ बनवलेले आहे, आपण स्वयंपाक केलेला आहे, तर तो स्वयंपाक आपल्याला कांदा लसूण न टाकता बनवायचा आहे, कारण कांदा लसूण हे तामशी पदार्थ असतात, देवीला माता लक्ष्मीला ते अजिबात आवडत नाहीत. तर त्याने जे स्वयंपाक बनत असतो ते विरहित करायचे, आपल्याला कांदा लसूण विरहित स्वयंपाक करायचा आहे. आणि जे पण काही आपल्या घरात शिजेल भिजेल त्याचा नैवेद्य आपल्याला संध्याकाळी लक्ष्मी मातेला दाखवायचा असतो. आणि या नैवेद्यामध्ये आवर्जून आपल्याला खीरीचा पदार्थ बनवायचा असतो, कारण माता लक्ष्मीला खीर खूप आवडीची आहे. म्हणून आपण बघा केशर खीर बनवू शकतो, शेवाळ्याची बनवू शकतो किंवा मग ड्रायफ्रूट टाकून आपण बनवू शकतो, आपल्याला जशी आवडेल. किंवा मग साधं आपण दुधामध्ये साखर टाकून थोडेसे तांदूळ थोडेसे भिजत घालायचे, त्याला बारीक मिक्सरमधून करून घ्यायचं, एका चाळणीतून गाळून घ्यायचं आणि जे काही आपण ते दुधामध्ये टाकून जी घट्ट खीर बनते तांदळाची, तर ती खीरसुद्धा आपण साधी साधी बनवू शकतो. त्याच्यामध्ये विलायची पूड टाकायची, साखर टाकायची, थोडीशी तूप घालायचं असलं तर खूप छान बनते. तशीसुद्धा तुम्ही साधी आपली खीर बनवू शकता. दर गुरुवारी वेगवेगळी खीर बनवूनसुद्धा तुम्ही देऊ शकता. या गुरुवारी मखाण्याची बनवली, पुढच्या गुरुवारी मग केशर बनवू, त्याच्या पुढच्या गुरुवारी मग आपण याची बनवू, शेवाळ्याची बनवू, नंतर आपण ड्रायफ्रूटची बनवू. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता, तुम्हाला जसं शक्य होईल तसं. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, ह्या चुका करायच्या नाही आहे. फरशी आणि केस धुण्याच्या नैवेद्यामध्ये खीर वापरायची आहे आणि उपवास जर करत असाल तर तिखट पदार्थ टाळायचे आहेत आपल्याला. हे नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहेत.
बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे घराचं उंबरवठा आहे त्याला आपल्याला शक्य झाल्यास मार्गशीर्ष महिनाभर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्याला श्रावण महिन्या इतकंच अनन्यसाधारण महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीसोबत लक्ष्मीनारायणाची पूजा म्हणजे आपण विष्णूची पूजासुद्धा करू शकतो. तुम्ही दिवे लागण्याच्या टाईमला मार्गशीर्ष महिनाभर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पठण करू शकता किंवा मग तुळशीपाशी आपल्याला आवर्जून दिवा लावायचा आहे. आणि दर गुरुवारी आपल्याला जे आपला मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, त्याला स्वच्छ करायचा आहे. त्याच्यावर काही जाळं जळमट असेल, धूळ असेल तर ती आपल्याला काढून टाकायची आहे. आणि दरवाजावरती आपल्याला हळदीने किंवा कुंकाने स्वस्तिक काढायचा आहे, दरवाजाला आंब्याचं तोरण लावायचं आहे. ह्या गोष्टी करायच्या आहे, कारण ह्या लक्ष्मीकारक असतात, घरात खूप प्रसन्न वाटते आणि माता लक्ष्मीला खेचून आणण्याची शक्ती याच्यामध्ये असते. त्याचनंतर आपण जर भगवान श्रीहरी विष्णूंची जर सेवा करत असतो तर माता आपोआपच आपल्या घरी, माता लक्ष्मीचं आपल्या घरी आपोआपच आगमन होत असते. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, तुमची जर कुलदेवतेची ओटी भरणं झालेली नसेल किंवा नवरात्रमध्ये भरणं झालेली नसेल तर तुम्ही बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुलदेवतेची ओटी भरू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जर शक्य झाल्यास दुर्गा सप्तशतीचे 14 पाठाचं तुम्ही संकल्पयुक्त 14 पाठसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ह्या पूजा करता येतात. त्यानंतर बघा या दिवसामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिनाभर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ज्या पद्धतीने श्रावण महिना पाळला जातो त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिनासुद्धा पाळला पाहिजे, कारण मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. म्हणून बघा हे सुद्धा गोष्टी आपण केलेल्या पाहिजे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी एकादशी येते तर श्रीमद भागवत पारायण आपण केलं पाहिजे. 700 श्लोकी असते, 1-1.25 तास लागतो फक्त आपल्याला, शक्य झाल्यास ते केलं पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढी झाली तेवढी आपल्याला माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांची सेवा आपण आवर्जून करायला पाहिजे. त्यानंतर बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुसरा नियम पाळायचा म्हणजे देवीला नैवेद्य दाखवत असताना त्याखाली आपल्याला त्रिकोण काढायचा आहे, पाण्याचा भरीव त्रिकोण काढायचा आहे. त्यावरती आपण जे काही स्वयंपाक केलेला आहे तो नैवेद्य ठेवायचा आहे. गायत्री मंत्र म्हणत 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. अर्थातच आपल्याला त्यावर लाल फुलाच्या ज्या पाकळ्या आहे, गुलाबाच्या असू शकतात, जास्वंदाच्या असू शकतात, त्या आपल्याला तिच्यावर आवर्जून ठेवायच्या आहेत. आणि माता लक्ष्मीला हे माझ्या घरी काही मी बनवलेलं पदार्थ आहे ते तुम्ही ग्रहण करा अशी प्रार्थना करायची आहे. माझ्या घरात सुख समृद्धी आयु आरोग्य ऐश्वर्य नांदू दे, तुझा आशीर्वाद माझ्या घरावरती सदैव असू दे, अस्थिर लक्ष्मी स्थिर होऊ दे, अशा पद्धतीनं आपल्याला प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीची. आणि तिच्या आगमनासाठी तिला विनवणी करायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्या असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.